नमस्कार, मी सीमा काळे, आवाज मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक संलग्न यांचा नागपूर विधानभवनवर धडक मोर्चा. सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी वर्गाच्या विविध मागण्यांसाठी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होत्या. या प्रकरणी महाराष्ट्र शासनाला जाग येण्यासाठी विधानभवन मुंबई येथे धडक मोर्चे आंदोलन केली. तरी नागपूर अधिवेशन चालू असताना हजारो कार्यकर्ते यांनी धडक मारली. यावेळी महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायत कामगार उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत वर्ग तीन व चारची वेतन श्रेणीचा मुद्द्याची प्रामुख्याने मागणी होती. या विषयावर पंकजा मुंडे यांनी चोवीस ऑगस्ट रोजी निर्णय देणार असल्याचे आश्वासन दिले.
हम सब हम सब हम सब बोल रे वाहिना हल्ला बोल, बोल बरं वाहिना, बोल माझ्या भावा, बोल माझ्या कामगारा,
जे टोपर आहे ते आपल्या मागे लावलेलंच आहे की पाणीपट्टी घरपट्टी तुम्ही वसूल करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला किमान वेतन मिळेल. आणि त्याच्यानंतर वर्षाअखेर ज्यावेळी तुम्ही नव्वद टक्के वसुली कराल त्यावेळी तुम्हाला ते किमान वेतन शासनाच्या माध्यमातून वेतन अनुदानाच्या पद्धतीने येईल. आणि ते करत असताना सुद्धा ठीक आहे की आम्ही गावगाड्यातला घटक आहे, गावातले उंबरे आणि उंबरे आम्हाला माहित आहेत, वसुलीसाठी आम्ही मदत केली पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं समान काम आहे तिथं समान दाम दिला पाहिजे. जो माणूस रोजंदारीवर असू दे किंवा सोळा नंबर, चोवीस नंबर, बावीस नंबर कुठलाही असला तरी त्या व्यक्तीला जेवढा आकृती बंधातल्या व्यक्तीला जेवढा पगार आहे तेवढाच पगार रोजंदारीवर किंवा अन्य याच्यावर घेतलेल्या कामगारांना दिला पाहिजे.
च्या मा माध्यमातून नागपूर येथील पावसाळी अधिवेशनावर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी सांगली जिल्ह्यातून जवळजवळ पाचशे कर्मचारी आम्ही नागपूर अधिवेशनाला गेलो होतो. नागपूर अधिवेशनाला अकरा तारखेला महाराष्ट्रातून सर्व ग्रामपंचायत कर्मचारी बंधू त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी उपस्थित राहिले होते. आजपर्यंत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मा विविध प्रश्न प्रलंबित होते. त्यामध्ये प्रामुख्यानं किमान वेतन, त्यांचा विशेष भत्ता, प्रॉव्हिडंट फंडाचे खाती, त्याचबरोबर रजेचा पगार आणि स्वच्छतेची गणवेश साधनं इत्यादी बरेच प्रश्न प्रलंबित होते. मात्र त्याबाबत शासनाचे बरीच परिपत्रकं निघून सुद्धा कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही. म्हणून शेवटी स महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघानं असं ठरवलं की या छोट्या मागण्या करण्यापेक्षा डायरेक्ट ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वर्ग तीन वर्ग चारमध्ये समावेश समावेश केला तर त्यांचे सर्व प्रश्न सर्व प्रश्नांचे उत्तर निघून जाईल. म्हणून यावेळी नागपूर मोर्चाच्या माध्यमातून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वर्ग तीन वर्ग चारमध्ये समावेश करण्यासाठी विशाल असा मोर्चा काढण्यात आलेला होता.